घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Pune शहरातील अपघाताचं प्रकरण सध्या देशभर गाजत आहे. बिल्डर विशाल अग्रवाल यांचा मुलगा वेदांत अग्रवाल याने मद्यधुंद अवस्थेत करोडो रुपयांची पोर्शे कार चालवली आणि त्या गाडीचा वेग इतका होता, त्याखाली येऊन दोन व्यक्तींचा मृत्यू झाला. या प्रकरणातील अल्पवयीन आरोपीला आता 14 दिवसांसाठी बालसुधारगृहात पाठवण्यात आले आहे. परंतु गुरुवारी मात्र या आरोपीचा रॅप सॉन्ग म्हटलेला एक व्हिडिओ इंटरनेटवर तुफान व्हायरल झाला होता. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जनसामान्यात संतापाची लाट उसळली होती. याच व्हिडिओबाबत आता एक सत्य समोर आले आहे. व्हिडिओ आरोपीचा नाहीच. अपघाताच्या घटनेनंतर गुरुवारी अल्पवयीन आरोपीचा एक कथित व्हिडिओ व्हायरल झाला होता. या व्हिडिओमध्ये तो एक रॅप सॉन्ग गात असल्याचे दिसले. व्हिडिओ समोर आल्यानंतर नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला. दोन व्यक्तींचा आपल्यामुळे जीव गेला याचा थोडाही पश्चाताप त्याला नसल्याचं अनेकांनी म्हटलं. हा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाल्यानंतर आता या व्हिडिओ मागचं सत्य समोर आले आहे. त्या व्हिडिओ मागचं सत्य नेमकं काय? तर विशाल अग्रवाल यांच्या पत्नीने व्हायरल व्हिडिओ हा माझ्या मुलाचा नसल्याचं म्हटलं. माझा मुलगा रिमांड होममध्ये आहे, त्याने कुठलाही व्हिडिओ बनवला नाही असंही त्यांनी सांगितलं. तर पुणे पोलिसांनीही पत्रकार परिषद घेत तो व्हिडिओ कार दुर्घटनेतील मुलाचा नसल्याचं म्हटलं आहे. त्यानंतर आता स्वतः मुलानेही याबाबतची कबुली दिली आहे. माझं नाव आर्यन निखरा असून मी दिल्लीतील रहिवाशी आहे. मी 22 वर्षांचा आहे आणि मी कंटेंट क्रिएटर असल्याचं त्याने सांगितलं. आर्यन निखराने इन्स्टा स्टोरीवर आणखी एक व्हिडिओ अपलोड केला, ज्यामध्ये त्याने फक्त प्रसिद्धी मिळवण्यासाठी व्हिडिओ बनवल्याचं सांगितलं. तसेच त्याने फेक न्यूज देणाऱ्या माध्यमांवरही ताशेरे ओढले. Bureau report, 7 Star News, Vita.